एक वाक्य बोलतेच. काय प्रत्येक बायको प्रत्येक वेळेस प्रत्येक भांडणात आपल्या नवऱ्याला एक वाक्य बोलते आणि ते म्हणजे मी म्हणूनच
टिकले.
मी म्हणूनच टिकले. आणि दुसरी राहिली असली तर आतापर्यंत, बरोबर आहे का आप्पा? दुसरी राहिली असती तर आतापर्यंत गेली असती. तो का वेडा असतो काय? तो म्हणतो हो तू गेली असलीस तर मी दुसरी
आणली असती.
पण तू काय जाईनास, दुसरी काय.
ठीक आहे देईल.
पण एक गोष्ट लक्षात घ्या बरं का, संसारामध्ये संसार करत असताना पती आणि पत्नीचं जर एक मत असेल तर संसार कसा आहे? हा, पती पत्नीचं जर मत एक असेल तर संसार सुखाचा आहे. कारण संसारामध्ये पती पत्नी म्हणजे टू व्हीलर मोटरसायकल काय, आणि पुढचं चाक म्हणजे पती आणि मागला साखर का,
पतीच पत्नीच पत्नीच
पुढचं चाक म्हणजे पती आणि मागलं चाक म्हणजे पत्नी.
पत्नी
पण गंमत अशी आहे की मागलं चाक जरा भाव खात बर का. काय
मागला
मागलं चाक जरा भाव खात. पण एक गोष्ट लक्षात घ्या, कारण ते भाव का खात? कारण त्याला वाटतं चैन.
मागला मागला
हा काय महिला म्हणजे बोलत तुला कसा डोळा उघडला, कारण त्याला काय वाटतं चैन आपल्या हातात ते. पण ही एक गोष्ट लक्षात घ्या महिला मंडळ, मी पण मागला चाके म्हणून सांगते बरं का. ही एक गोष्ट लक्षात घ्या, मागल्या चाकाला भाव खायची अजिबात गरज नाही, कारण हँडल ह्यांच्या हातात असत.
नाही.
आणि म्हणून समोरचं चाक जर खड्ड्यात गेलं तर मागलं तर आपोआप जात.
मागील
काय दुसरी गोष्ट म्हणजे पुत्र. आता पुत्र म्हणजे मुलगा. आता ज्याला मुलगा आहे त्याचा संसार सुखाचा चालू आहे असं म्हणता येणार नाही. कारण लहानपणापासून तर मुलगा मोठा होईपर्यंत आईवडील आपल्या मुलासाठी काय करत नाहीत, रात्रीचा दिवस रक्ताचं पाणी हाडाच्या काड्या त्या मुलासाठी एवढे कष्ट करतात. पण ज्यावेळेस तो मुलगा वयात येतो त्यावेळेस वरच्या स्वरात आपल्या बापाला म्हणतो की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. मला सांगा, आईवर काव्य निघालं, कारण या जगतामध्ये संत म्हणले बाबानो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. कारण या जगतामध्ये आईचे फार उपकार आहेत, कारण त्या आईने आम्हाला नऊ महिने नऊ दिवस गर्भामध्ये ठेवून घेतलं बरं का. पण जेवढे उपकार आईचे आहेत तेवढे उपकार वडिलांचे देखील देखील आहेत बरं का. कारण आई मला भूक लागली जेवायला दे म्हणण्याबरोबर ताट वाढून आणणारी आई ही प्रत्येकाला दिसत आहे. काय? आई मला भूक लागली जेवायला दे म्हणण्याबरोबर ताट वाढून आणणारी आई ही प्रत्येकाला दिसत आहे. पण शेतामध्ये रात्री बारा बारा एक एक दोन.
आयुष्यभर.